नमस्कार, आदाब, अस्सलाम वालेकुम मित्र. आपला भारत देश म्हणजे विविध संस्कृती आणि वैभवाने नटलेला देश. संपूर्ण भारत देशामध्ये आपणास इस्लामी संस्कृती आणि त्या काळातील सुफी संप्रदायाच्या छटा पाहावयास मिळतात. त्यापैकीच एक म्हणजे महाराष्ट्रातील मराठवाडा भागातील beed जिल्ह्यातील Ambajogai येथील hazrat Shaikh Masood Kirmani रहमतुल्लाह अलैह यांची प्राचीन dargah आणि त्याचे वैभवाची माहिती आजच्या एपिसोडमध्ये आपण घेणार आहोत. आपणास माहितीच आहे की सुफी संप्रदायाचा प्रसार इसवी सन 1300 नंतर महाराष्ट्रात झाला असला तरी 9व्या शतकामध्ये इजिप्तचे रहिवासी hazrat नुरुद्दीन हे भारतात आल्यावर औरंगाबाद जिल्ह्यातील डोणगाव येथे स्थायिक झाले. त्यावरून 1250च्या पूर्वीपासून मुसलमान साधू संत महाराष्ट्रात येऊन स्थायिक होत होते असे दिसते. दिल्लीत वास्तव्य असलेल्या hazrat निजामुद्दीन Aulia च्या प्रेरणेने त्यांचे शिष्य hazrat मुंतजबुद्दीन जरजरी बख्श यांनी इसवी सन 1300मध्ये 700 साधू संत घेऊन महाराष्ट्रातील वेरूळ जवळील खुलताबाद येथे मुक्काम केला. त्यांचे शिष्य पैठण, वैजापूर, गंगापूर, उस्मानाबाद, beed येथे जाऊन सर्वसामान्य लोकांना एक ईश्वर भक्तीचा मार्ग दाखवायचे. सद्भाव, सहिष्णुता, उदारमतवाद, प्रेम, भाईचारा, बंधुभावावर जोर असायचा. ईश्वराचे नामस्मरण, सद्वर्तनावर जोर असायचा. समतेची वागणूक पाहून लोक प्रभावित होत. परोपकार, दया, करुणा या मानवतावादी मूल्यावर त्यांची अविचल निष्ठा असायची. पण ऐन तारुण्यात hazrat जरजरी जर बख्श रहमतुल्लाह अलैह यांचा मृत्यू झाला. आज खुलताबादला त्यांची सर्वात जुनी प्रचंड मोठी dargah आहे. पूर्ण शासकीय इतमामाने याचा उरूस भरतो. संपूर्ण औरंगाबाद शहराला शासकीय सुट्टी असते. यांच्या मृत्यूनंतर hazrat निजामुद्दीन रहमतुल्लाह अलैह या महान सुफी संतांनी आपले शिष्य व hazrat जरजरी जरबख्श रहमतुल्लाह अलैह यांचे वडील बंधू hazrat गरीब शाह बुरहानुद्दीन रहमतुल्लाह अलैह यांना पुन्हा 700 सुफी संतांसह खुलताबादला पाठविले. हे सुफी संत व यांचे शिष्यगण आज महाराष्ट्रात जेवढ्या काही शहर असो की खेडी, ज्या काही dargah तुम्हाला दिसतात ना, ते सर्व जवळपास या शिष्य परंपरेतले आहेत हे नक्की. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय Ambajogai येथे पश्चिम बाजूला चनई रोडला hazrat ख्वाजा masud kirmani रहमतुल्लाह अलैह यांची ऐतिहासिक प्राचीन बाहमनकालीन dargah आहे. hazrat masud kirmani रहमतुल्लाह अलैह हे मूळचे अफगाणिस्तानमधले बरं का. इसवी सन 1380ला ते Ambajogai ला आले. इथेच त्यांनी आपले भक्ती मार्गचे कार्य केले. अंबानगरीतल्या या महान सुफी संताची dargah आज इथे आपल्याला पाहायला मिळेल.
हिजरी कॅलेंडरप्रमाणे 16 रज्जबला दरवर्षी मोठ्या उत्साहात उरूस भरतो. हिंदू मुस्लिम भक्त दर्शनासाठी येतात. निजाम काळात पूर्ण शासकीय इतमामाने संदल ॲडव्होकेट मौलवी मीर गझनफर अली उस्मानी साहेब यांच्या घरापासून निघायचा. शासकीय प्रतिनिधी म्हणून डेप्युटी कलेक्टर आपल्या डोक्यावर चादर घेऊन दर्ग्यात जात. जेव्हा संदल आजच्या सरकारी स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय असलेल्या तैनाती फौजेच्या लष्कराच्या छावणीतून जायचा तेव्हा तोफाची सलामी दिली जायची. पुढे 3-4 दिवस उरूस चालायचा. संपूर्ण तालुक्यातील 200 खेड्यातील लोक या उरुसाला आपापल्या बैलगाडीने येत असत. दर्गासमोरील सर्व मैदानावर गजबजलेल्या दुकानात लोक खरेदी करायचे. मिठाईची दुकानं असायची. विविध प्रकारचे खेळ व्हायचे. कोंबड्याच्या झुंजी, बैलांच्या व रेड्यांच्या टकरी चालायच्या. गारुडी, मांग गारुडी, नागवाले, माकडवाले, अस्वलवाले, डोंबारी आपापले खेळ दाखवायचे. हा उरूस 3-4 दिवस चालायचा. ही dargah उंच अशा टेकडीवर बनवलेली आहे. गोल टेकडीला चहू बाजूने भक्कम किल्ल्याच्या तटबंदीसारखे अभेद्य भिंत आहे. चारी बाजूला मजबूत बुरुज आहेत. दरगाहच्या परिसरात अत्यंत जुनी अशी कबरी आपल्याला पाहायला मिळतात. दगडी नक्षीदार काम केलेले हे मकबरे आहेत. या दरगाहांचे आपण जर बारकाईने निरीक्षण केले तर या दरगाहाचे बांधकाम 2 टप्प्यात पूर्ण झालेले आपल्याला स्पष्टपणे दिसते आणि दोन्ही बांधकामामध्ये काही शतकांचा फरक पण दिसून येतो. मुख्य गाभागृहाचे काम व त्याला चिटकूनच असलेले कबरीवर 14व्या शतकात झालेले दगडी काम हे अत्यंत सुबक कोरीव पाषाणात केलेले दिसून येते. मजारची जागा, त्याच्या समोरील भक्तांसाठी बसायची जागा, तसेच मजारच्या उजव्या बाजूला असलेलं मुसाफिरखाना व कोरीव दगडाच्या कबरी हे बहामनीकालीन 15व्या शतकातील आहेत हे स्पष्टपणे दिसतं. नंतर निजाम काळात झालेल्या बांधकामात दगड, वीट, चुना याचा वापर दिसून येतो. बाहेरील मुख्य कमान ही निजामकालीन आहे. ही बाजूला वर जाण्यासाठी दगडी पायऱ्यांची व्यवस्था आहे. वर 10 माणसं बसतील एवढी प्रशस्त जागा आहे. वर दगडी छत आहे. छतावर 4 गुंबद आहेत. या वरच्या खोलीत बसून चोहू बाजूचे निरीक्षण करता येते. पूर्ण Ambajogai चे दर्शन तुम्हाला इथून घेता येईल, पार रविवार पेठच्या ईदगाहपर्यंत. दर्ग्यात येणाऱ्या भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून dargah परिसरात दगडी बांधकाम केलेली सुंदर कोरीव दगडाची विहीर आहे. पाणी घेता यावे म्हणून विहीरमध्ये उतरण्यासाठी पायऱ्याची सोय केलेली आहे. ही विहीर हिजरी 1200 म्हणजे इसवी सन 1780ला बांधलेली आहे. विहिरीमध्ये दक्षिणेकडे असलेल्या दगडी भिंतीवर वरच्या बाजूला खुतबा दगड लावलेला आहे.
फारसीमध्ये या विहिरीची माहिती दिलेली आहे. निजाम काळाचे एक वैशिष्ट्य हे पण दिसून येते की सार्वजनिक जागेच्या ठिकाणी जिथे गर्दी जमा होत असे अशा स्थळी हमखास डेरेदार वडाची झाडे दिसून येतात. इथे पण आपल्याला विहिरीच्या बाजूला मोठे वडाचे झाड दिसून येते. दर्गामध्ये मुख्य कमानीला चिटकून समोरासमोर दोन दोन मकबरे आहेत. हे मकबरे वर अत्यंत सुबक कोरीव नक्षीकाम केलेले आहे. मध्यभागी कबर असली तरी आजूबाजूच्या पांढऱ्या रंगाच्या भिंती आहेत, ते पाहण्यासारखे आहे. वर छत व गुंबद मोगलकालीन स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. बारकाईने बघितल्याशिवाय हे नक्षीकाम सहज लक्षात येत नाही बरं का. मुख्य मजारच्या उजव्या बाजूला 14व्या शतकातील पूर्णतः दगडी बांधकाम केलेल्या कबरी आहेत. विटांचा कुठेच उपयोग झालेला दिसत नाही. बहुतेक त्या कबरी kirmani बाबांच्या जवळच्या लोकांच्या असाव्यात. मला जर तुम्ही विचारलं की इथलं सर्वात जास्त आवडलेली जागा कोणती, तर माझं उत्तर राहील या दगडी कबरीच्या बाजूला असलेला टुमदार संपूर्ण दगडी मुसाफिरखाना. अत्यंत देखणी ही जागा.
मी मुजीब हमीद काजी, राहणार Ambajogai. मी सहशिक्षक आहे मनसूर हायस्कूलमध्ये आणि इतिहास हा माझा आवडता विषय आहे, खास करून मध्ययुगीन इतिहास, मुसलमानांचा इतिहास आणि आपल्या Ambajogai चा इतिहास आणि त्याच्यातला निजाम काळ हा माझा आवडता विषय आहे. याच्यावर मी आपल्या परीनं संशोधन करत असतो आणि जे काही माझे विचार आहेत ते व्यक्त करत असतो, लिहित असतो फेसबुकवर. अजून काय पुस्तक रूपानं काय समोर आणलं नाही, पण फेसबुकवर मी भरपूर लिहिलेलं आहे. तर आज मी तुम्हाला आपली Ambajogai शहरामध्ये इस्लामचा प्रचार प्रसार कसा झाला, इथं जी मुस्लिम वस्ती आपल्याला दिसून येते, Mominabad एकेकाळी या शहराचं नाव होतं, आज 30 ते 40% मुसलमान या शहरामध्ये दिसून येतात. तर याच्या मागचं नेमकं कारण काय आहे? तर मित्रांनो, आपल्या Ambajogai मध्ये जर तुम्ही पाहिलं, पश्चिम दिशेनं चनेकडे जाताना जर तुम्ही पाहिलं तर एक जुना असा dargah तुम्हाला दिसून येईल. हा जो dargah आहे तो Shaikh Masud kirmani रहमतुल्लाह अलैह यांचा dargah आहे. आणि हे जे ऐतिहासिक पात्र आहे हे आपल्या Ambajogai ला कधी आले, त्यांनी काय कार्य केलं याविषयी खूप कमी लोकांना माहिती आहे. आपण उरुसला जातो, दर्ग्याला जातो, चादर चढवितो, पण काय आहे यांचा इतिहास हे आपल्याला माहीत नसतं. मी थोडक्यात ते तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, hazrat Shaikh Masud Kirmani रहमतुल्लाह अलैह हे 13व्या 14व्या शतकात आपल्या Ambajogai शहरात आले. आणि सुफिझमचा तुम्ही जर अभ्यास केला तर <clears throat> Mohammed तुगलकच्या काळात जेव्हा त्यानं खुलदाबाद देवगिरी किल्ला यादवांच्या ताब्यातून घेतला आणि दिल्लीहून तो स्वतः देवगिरीला आला आणि त्याच्याजवळच खुलदाबाद हे जे गाव आहे तिथं त्यानं काही सूफी संत पाठविले. त्याच्यामध्ये जे महान असे सूफी संत आहेत जर्जरी बख्श, आणि हे ऐन तारुण्यात आले, 10 वर्षाचा काळ यांना भेटला, खुलदाबादमध्ये हे <coughs> स्थायिक झाले <coughs> आणि 10 वर्षातच यांना मृत्यू आला. त्याच्यानंतर निजामुद्दीन Aulia हे खूप मोठे संत होऊन गेलेले आपल्या भारतातील, खूप मोठं नाव आहे यांचं. यांनी त्यांचे वडील बंधू <clears throat> जर्जरी बख्श यांचे वडील बंधू बुरहानुद्दीन गरीब हे थोरले होते, त्यांना पुन्हा 700 शिष्यासह खलिफासह खुलदाबादला पाठविलं. आणि मग त्यांनी इथं येऊन आपलं कार्य जोमानं सुरू केलं. असे एकूण 700 700 म्हणजे 1400 लोक खुलदाबादला आले, तिथं त्याने राहिलेत आणि त्यांनी आपलं इस्लाम धर्माचा प्रचाराचं प्रसाराचं कार्य. सुफिझमची आयडिओलॉजी तुम्हाला माहीत आहे की याच्यामध्ये समता, करुणा, दया, एकमेकाच्या दुःखात सामील होणे, एकमेकाला मदत करणे, एकमेकाच्या जवळ जाणे याला खूप महत्त्व आहे आणि त्याचा खूप प्रभाव आपल्या कार्याने या लोकांनी सिद्ध केला. Ambajogai मध्ये त्या काळामध्ये मुसलमानांची वस्ती जास्त नव्हती, खूप कमी संख्येने मुसलमान बहुतेक असतील किंवा नसतील, पण बाबा kirmani हे Ambajogai ला आले, गावाच्या बाहेर चनईच्या जवळ <coughs> त्यांनी आपलं कार्यक्षेत्र निवडलं आणि तिथं राहून त्यांनी आपलं काम सुरू केलं. आणि तिथंच त्यांनी आपलं जीवनाच्या अंतापर्यंत एकेश्वरवाद, सर्व मानव समान आहेत, एकमेकाला मदत करा, एकमेकाच्या दुःखात सामील व्हा, कुणाला दुखवू नका, सर्वांचा आदर करा, सद्भावना जोपासा, अशा मूल्यांची शिकवण दिली. आणि याचा खूप प्रभाव Ambajogai शहरातील लोकांवर पडला आणि हळूहळू लोक या धर्माच्या, इस्लाम धर्माच्याकडे आकर्षित होत गेले आणि हळूहळू मुस्लिमांची संख्या वाढत गेली. आज जे काही मुसलमान आपल्याला आपल्या शहरात दिसून येतात हे बाबा kirmani रहमतुल्लाह अलैह <coughs> यांच्या कार्याचा प्रभाव, यांनी जे काही दिलं <coughs> हे स्वतः अफगाणिस्तानातले होते, पण ह्या लोकांनी आपले जन्मगाव सोडून फक्त लोकांच्या भल्यासाठी, लोकांना एकेश्वरवादाकडे आकर्षित करण्यासाठी स्थलांतर केलं आणि अफगाणिस्तानहून ते भारतात आले. मग भारतात, दक्षिण भारतात आले आणि आपल्या Ambajogai हे कार्यक्षेत्र निवडून त्यांनी जोमानं काम केलं. मित्रांनो, आज आपण जी dargah पाहतो kirmani बाबांची, ही dargah 13व्या 14व्या शतकामध्ये त्या काळातच बांधलेली आहे आणि त्याच्यानंतर पुढं निजामानं त्याच्यामध्ये वाढ केली. बाह्य प्रवेशद्वार आणि जे काही बुरुज <coughs> दिसतात 15व्या शतकामध्ये बाहेरचं बांधकाम आपल्याला <clears throat> केलेलं दिसून येईल. तुम्ही म्हणताल हे तुम्ही कसं ओळखलं? तर मित्रांनो, 13व्या 14व्या शतकापर्यंत विटाचा उपयोग खूप कमी केला जायचा. तुम्ही जर वरी बाबांची समाधी पाहिली <coughs> तर तिथं फक्त दगडी काम तुम्हाला दिसून येईल. कोरीव दगडावर सगळी dargah बांधलेली आहे. मंडप, सभास्थळ, आजूबाजू ज्या कबरी आहेत ते सगळं पूर्ण 100% दगडानं बांधलेले आहे. पण बाहेरचं जर काम तुम्ही पाहिलं तर तिथं विटांचा, चुन्याचा उपयोग तुम्हाला दिसून येईल. तर या हिशेबानं आपण अंदाजा लावू शकतो की ही dargah जी आहे दोन टप्प्यामध्ये याचं काम पूर्ण केलं गेलं. वरचा जो एकदम वरचा जो <clears throat> मजला आहे जिथं <clears throat> बाबांची समाधी आहे, बाजूला मुसाफिरखाना आहे, त्याच्या बाजूलाच आपण काय म्हणतो ते धर्मसभा जिथं चालायच्या, खानखा ज्याला म्हणतात ती आहे आणि काही नातेवाईक किंवा त्यांच्या जवळचे लोकांच्या दगडी कबरी आहेत. तर हे जर पाहिलं आपल्याला तर आपण आपोआप 12व्या 13व्या शतकात जातो आणि बाहेर खाली उतरला आपण तर ज्या काही <clears throat> मकबरे बांधलेले आहेत ते मकबरे सुद्धा पाहण्यासारखे आहे. त्याच्यावर एवढं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. त्याच्यावर जे मकबऱ्यामध्ये जे विटाचा उपयोग केलेला आहे, आजच्या सारख्या त्या विटा नव्हत्या. मी फोटो त्याचे टाकलेले आहेत फेसबुकवर. चपट्या अशा लहान लहान विटा आहे आणि त्या काळात तर सिमेंट नव्हतं हे तुम्हाला माहीत आहे. चुन्यामध्ये काम व्हायचं, चुन्याचा उपयोग केला गेलेला आहे. आज 700-800 वर्ष होऊन सुद्धा dargah जी आहे आज चांगल्या अवस्थेत आहे. पण ज्या पद्धतीनं त्याच्याकडं शासनानं, नगरपालिकेनं, समाजातील जे आपले <clears throat> नेते आहेत यांनी लक्ष द्यायला पाहिजे, त्या पद्धतीनं लक्ष दिलं जात नाही. मी लहानपणापासून पाहतो की दर्गावर शासकीय एक रुपयासुद्धा आजपर्यंत खर्च केलेला नाही. Ambajogai शहराचं ते एक वैभव आहे. पर्यटन स्थळ म्हणून जर उद्या Ambajogai घोषित झालं तर ही dargah त्याच्यामधलं सर्वात मोठं वैभव ठरणार आहे. तिथं आपण बगीचा फुलवू शकतो, रंगरंगोटी करू शकतो, स्वच्छता तिथं आपल्याला <clears throat> ठेवता येईल. पण कुणाचंही तिथं लक्ष नाही. अशा उदासीन अवस्थेत ती dargah सापडलेली आहे. वर्षाला एकदा उरूस भरवितात आणि त्याच्यानंतर पूर्ण वर्षभर कुणी तिकडं फिरकत नाही. तर मित्रांनो, <clears throat> आज जर खरी गरज आहे तर त्या दर्गाला आपण सुंदर स्वच्छ ठेवलं पाहिजे. नगरपालिकेनं याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
आमच्या आदरणीय आमदार ताई नमिता ताईंनी काही <clears throat> budget त्या दर्गासाठी आणून त्या दर्गाची रंगरंगोटी करायला पाहिजे, त्याला <clears throat> boundary मारून घ्यायला पाहिजे आणि तिथं जे काही करता येईल जेणेकरून बाहेरचे जायरीन पर्यटक जे खास करून ती दर्ग्याला दर्शन घेण्यासाठी येतात तर त्यांच्यासाठी तिथं सोयी सवलती निर्माण करण्याची नितांत गरज आहे. मी फेसबुकवर किंवा मी जिथं काही हा लेख लिहितो, माझा उद्देश हाच आहे की लोकांचं लक्ष याकडे वेधून घेणं की भाई Ambajogai चं हे वैभव काळाच्या ओघात नष्ट होऊ नये. एवढी मोठी ऐतिहासिक व्यक्तिमत्व आहेत बाबा शेख मसूद kirmani, त्यांची आठवण म्हणून त्या दर्गाला आपण जोपासलं पाहिजे, त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. लोकांना हे समजून सांगण्याची गरज आहे, खरा इतिहास लोकांच्या समोर यायला पाहिजे. ह्या काही गोष्टी होताना दिसत नाही.
सबसे पहले मैं आपके सामने यह बयान करूंगा कि वली की शख्सियत क्या होती है, वली कहते किसको है। मौलाना रोम जो दुनिया के मशहूर शख्सियतों में से एक थी, ये मौला पहले अननोन थे, इनको कोई जानता नहीं था। एक बच्चों को पढ़ाते थे तालीमात, लेकिन एक शम्स तबरेज़ी रहमतुल्लाह अलैह एक ऐसी शख्सियत वली अल्लाह आया कि उसने उनकी तकदीर बदल दी। तो उस तरीके से मैं आपको ये बताना चाह रहा हूँ, ये चीज़ यहाँ पर याद रखिए कि वली अल्लाह मामूली आदमी नहीं होता। अब इसी से ये तो मैंने बैकग्राउंड आपके सामने पेश किया। अब आप चलिए यहाँ के शेख मौलाना शेख मसूद रहमतुल्लाह अलैह, kirmani रहमतुल्लाह अलैह, आपके नाम से हमको मालूम, हमारी उम्र, मेरी उम्र 86 साल है, तो मैं जैसा देखता हूँ वैसा dargah कायम है। I used to go since my life, childhood, while I was studying in 5th, 6th, 8th, 9, 10 like this. But I used to go there. तो ये ऐसे 50-60 साल की बात नहीं है। अब मैं तो देख रहा हूँ तो मेरी उम्र तो 86 साल है, जैसी कि वैसी dargah है। तो ये न मालूम कितने, तो ये तकरीबन 100-150 साल की, 150 साल 200 साल के बाद जब मोहम्मद तुगलक जिसने दिल्ली कैपिटल को छोड़कर दौलताबाद अपना मुताल बनाया, उस ज़माने में कई वली अल्लाह उनके साथ वहाँ तशरीफ़ लाए और उन्होंने आने के साथ ही वहाँ नहीं रहे वो, बल्कि मुख्तलिफ जगह पर फैल गए। उसी में से hazrat Shaikh Masood Kirmani रहमतुल्लाह अलैह की शख्सियत है। ये शख्सियत नहायत बड़ी, जैसा मैंने अभी आपसे कहा, मैं उस्मानिया यूनिवर्सिटी में <laughs> का ग्रेजुएट हूँ, लॉ ग्रेजुएट हूँ, सब हूँ। मैंने प्रैक्टिस किया है 50-60 साल लेकिन मेरा तजुर्बा है कि वली अल्लाह की कैफियत बड़ी ज़बरदस्त है। और मैं ये कहता हूँ कि Shaikh Masud kirmani रहमतुल्लाह अलैह सगे दरे Shaikh Masud kirmani फरखुंदा अली, मैं तो उनके सामने कुत्ता हूँ उनके दरवाजे का। और वो शख्सियत मैं क्या बोल सकूंगा, एक गुनाहगार, वो शख्सियत जिसने अब हजारों हजारों रातें दिना इबादत गुजारी हैं और लोगों की खिदमत की है, और वो शख्सियत जब Ambajogai में आई तो यहाँ के लोगों के किस्मत खुल गए। लोग पहले जानते, ज़्यादा नहीं जानते थे उनका, लेकिन जब उनसे वास्ता हुआ लोगों का, खसूसी तौर पर बारिश के ज़माने में, उस ज़माने में सड़कें नहीं थी, कच्ची सड़कें थी, काली मिट्टी थी, गाड़ियाँ जल जाती थी, लोग रास्ते भटक जाते थे। तो एक ऐसी शख्सियत सफ़ेद ड्रेस में नमूदार हो जाती और वो उनको रास्ता बताती थी। यह Shaikh Masud kirmani की शख्सियत है। न सिर्फ दुनियावी हैसियत से, जैसा मैंने बताया आपको कि अपने उन्होंने दुनियावी हैसियत से उन्होंने अपने रास्ता बता दिया आपको, लेकिन ऐसे हजरात जो खुदाए ज़ुल जलाल वल इकराम की रिमान में भटक गए हैं, ऐशो इशरत में पड़े हुए हैं, उनकी भी रहनुमाई hazrat Shaikh Masud kirmani रहमतुल्लाह अलैह ने की और उनकी ज़िंदगियां बना दी। जैसे अभी मैंने कहा आपके कि वो एक साथ जो है, एक वली के साथ एक सिर्फ 7,000 साल हमारी इबादतों से बेहतर, सद साला बेहतर। तो
एक सवाल था वकील साहब, उस दौर में आज से अगर अपन 50 साल पहले अगर चल जाए, कबल चल जाए, तो अपन ने देखा कि ये जो सरजमीन है दक्कन की सरजमीन है, ये जो सरजमीन है ये दक्कन की सरजमीन है, जहाँ तक हम जानते हैं।
हाँ, हाँ,
1948 में इसको आज़ाद कराया गया, इसको इंडिया में शामिल किया गया। उससे पहले ये डेक्कन एम्पायर के नाम से जाना जाता था। निज़ामों की हुकूमत यहाँ पे थी, निज़ाम और रज़ाकारों की।
हाँ,
तो उस दौर में hazrat Khwaja Shaikh Masud kirmani रहमतुल्लाह अलैह का किस तरह उर्स मनाया जाता था, संदल मनाया जाता इसका कुछ खाका?
हाँ, तो थोड़ी सी देता हूँ मैं। वो तो माने मैं तो बोलता हूँ ना आपसे कि मेरा नाम फरखुदा अली, मेरे वालिद का नाम मीर गज़नफर अली एडवोकेट। तो ये मीर गज़नफर अली एडवोकेट साहब मेरे वालिद साहब आपका संदल निकालते थे,
जी, उस दौर में
संदल निकालते थे यहाँ से।
जी
ये रजब में होता था, ये सत्ता है। और वो बाज़ाब्ता यहाँ से जुलूस की शक्ल में लोग यहाँ से नमूदार होते, घोड़े हाथी आपके I am sorry घोड़े ऊँट वगैरह उनके ऊपर वो वहाँ के चादरें डाली जाती, फूलों की चादर, उसकी चादर, कपड़ों की चादर, रेशमी की चादर, ये उनके ऊपर घोड़ों पर उस पर डाली जाती थी। और वो यहाँ से संदल निकलता था यहाँ से, और वो संदल जुलूस में शामिल हो जाता था, एक जुलूस निकल जाता था। ये जुलूस यहाँ से निकल के सीधा Shaikh Masud kirmani तक जाते थे।
जी जी
तो यहाँ वहाँ न सिर्फ वो लोग वहाँ पर जाते थे, बल्कि वहाँ पर क़व्वालियाँ वगैरह का इंतज़ाम होता था, जो खुदाए ज़ुल-जलाल वल इकराम रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और वो जितने वली अल्लाह की खिदमत में बड़ी ज़बरदस्त क़व्वालियाँ हो जाती थी। और उसके बाद में फिर उसका एक अच्छे जो मौलाना होते थे वो उसके तकरीर करते थे वहाँ पर।
जी। ये उर्स कितने दिनों का हुआ करता था उस दौर में?
है?
उस दिनों में कितने दिन का मेला लगता था वहाँ पर, कितने दिन का उर्स?
हाँ, ये वहाँ तक तकरीबन 5 दिन तक चलता था।
अच्छा
तो फर्स्ट डे जो उर्स हो जाता था तो पहला दिन तो संदल होता था।
जी जी।
ऑन the second day हमारे मर्द साहिबान आ जाते थे। ऑन the third day औरतों का बाजार भरता था वहाँ पर, कोई मर्द दाखिला नहीं होना, सिर्फ औरतें होती थी।
अच्छा, ऐसा कहीं ना कहीं पुराने लोगों से ऐसा जानकारी मिली है हमें कि उस दौर में जो मेला लगता था वहाँ पर, तो वहाँ पे मुख्तलिफ किस्म के मुकाबला जात भी हुआ करते थे, खास करके हमने कुश्ती का नाम सुना, तो उसके ताल्लुक से कुछ है क्या?
हाँ हाँ, वो भी तकरीबन यहाँ के बहुत से लोग थे।
जी
अभी इस ज़माने में उजाज हुए कुश्तियाँ होती थी, खेलों के जो पैदा होते थे वो होते बहुत होते थे। अब वहाँ के जो खुद खतीब लोग जो हैं वो dargah के जो वो ख़ास वो हैं, वो लोग अरेंज नहीं कर सकते थे, लेकिन दूसरे लोग सब आए वहाँ पर और उन्होंने वहाँ अरेंज किया वहाँ पर।
जी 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 जी
और फिर नहीं, मैं आपसे ये भी कह रहा हूँ, सिर्फ मैं तो पहले से जाता है, मैं पहले फजर नमाज के साथ ही वहाँ जाता था।
जी जी।
मुझे हैरत है कि मेरे से पहले कुछ चंद लोग वहाँ पर बैठे हुए होते,
जी जी, माशाअल्लाह, आपसे पहले।
तो वो मुसलमान नहीं थे, हिंदू थे।
हाँ हाँ।
मैं ख़ास ये बोलना चाहता हूँ आपसे, वो हिंदू थे। तो ये लगाव जो था सिर्फ मुसलमानों की हद तक नहीं था, बल्कि ये इंसानियत की हैसियत से जो खुदाए ज़ुल जलाल वल इकराम के रास्ते पर किस तरीके से तुम खुदा से मिल सकते हैं, वो इस तरीके से इनकी तालीमात होती थी।
जी
इसीलिए वहाँ पर ये लोग आते थे वहाँ पर। अरे एक दो नहीं थे, कई लोग। ये मेरा मुशाहिदा है, मैंने खुद अपने आंखों से देखा है। अब मैं तो वहाँ तो बैठा था, तो उससे वो शिरनी साथ लाते थे, वो शिरनी और ख़ुसूसी तौर पर नारियल हिंदुओं में होता है ना, तो नारियल लाना, वे फोड़ना वहाँ पर, वहाँ वो हमको भी खिलाते थे, आप भी खाते थे। तो इस सिर्फ मुसलमानों की हद तक ही नहीं था वो, ये तो तालीम आम थी उनकी।
जी, सही।